सर्वच क्षेत्रात भारत प्रगतीपथावर आहे. कृषी, औद्योगिक, वाहन उद्योग यासह प्रत्येक क्षेत्रात आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टीनं भारताचा प्रवास सुरू आहे. त्यामुळं अमेरिकेच्या ट्रम्प टॅरिफ धोरणाचा भारताच्या अर्थव्यवस्थेवर फारसा प्रतिकूल परिणाम होणार नाही, असा विश्वास उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांनी व्यक्त केला. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वदेशी वापराचा नारा देत अमेरिकेच्या दबावापुढं भारत कधीही झुकणार नसल्याचं दाखवून दिलंय, असंही देवळाणकर यांनी नमूद केलं.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या टेरिफ धोरणाची सध्या चर्चा सुरू आहे. भारतानंही अमेरिकेला सडेतोड उत्तर देत अमेरिकेला जशास तसं उत्तर देण्याचं धोरण स्वीकारलंय. या पार्श्वभूमीवर शिवाजी विद्यापीठ, विद्यापीठ विकास मंच, वृत्तपत्र विद्या आणि जनसंवाद विभाग तसंच विश्वसंवाद केंद्राच्या वतीनं आज माध्यम संवाद परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर यांचं भाषण झालं. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के तर प्रमुख पाहुणे म्हणून परमेश्वर आसबे उपस्थित होते. डॉक्टर देवळाणकर यांनी भारत अमेरिका यांच्यातील अर्थव्यवस्थेचा ताळेबंद मांडला. भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटीपेक्षा जास्त असल्यानं आपल्या देशाचा विकास दर सात पूर्णांक नऊ टक्के आहे, तर अमेरिकेचा केवळ तीन टक्के आहे. भारतीय कृषी क्षेत्रावर कब्जा करण्याच्या उद्देशानं ट्रम्प यांनी भारताच्या विरोधात टेरिफ पॉलिसी अवलंबली आहे, पण त्यांच्या धोरणाला अमेरिकेतील त्यांच्याच सहकारी मंत्री परिषदेकडून विरोध आहे. ट्रम्प यांच्यानंतर पुन्हा एकदा अमेरिकेच्या टेरिफ धोरणात शिथिलता येईलच असा विश्वास देवळाणकर यांनी व्यक्त केला. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्रम्प यांचं धोरण हाणून पाडण्यासाठी स्वदेशी वापराचा नारा दिलाय. त्यामुळे भारतीयांनी स्वदेशी वस्तूंचा वापर करण्यास सुरुवात केली तर अमेरिकेचं नाक आपोआपच दाबलं जाईल. दोन वर्षांपूर्वी भारतीयांनी चीनी वस्तूंवर बहिष्कार टाकल्यानं त्याची किंमत चीनला मोजावी लागली. हेच धोरण भारतीयांनी अमेरिकेच्या विरोधात अवलंबून अमेरिकन उत्पादनांवर बहिष्कार टाकावा असं आवाहन देवळाणकर यांनी केलंय. आत्मपरीक्षण, सामाजिक समता, पर्यावरण याचा देशवासियांनी स्वीकार करावा. पंचपरिवर्तनाची संकल्पना समाजात रुजली जावी अशी अपेक्षा देवळाणकर यांनी व्यक्त केली. तर अध्यक्षीय भाषणात कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी या खुल्या माध्यम संवाद परिषदेतून चांगल्या प्रकारचं विचारमंथन झाल्याचं नमूद केलं. तसंच अमेरिकेच्या टेरिफ धोरणाची देशवासियांनी भीती बाळगू नये असं प्रतिपादन केलं. यावेळी डॉक्टर निशा मुळे पवार, शिवाजीराव जाधव, स्वागत परुळेकर, नितीन देशपांडे, अजिंक्य पत्रावळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.